स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा भगवान शिवांच्या पूजेमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. अभिषेक, पठण, होम, हवन, उपवास, व्रत केले जातात. त्यात निराहार व्रत, 51 व्रत, नक्तव्रत, मौनव्रत, कर्पूर होम, दानधर्म, त्याचप्रमाणे अनेक वेगवेगळे संकल्पयुक्त भगवान भोलेनाथांच्या वेगवेगळ्या पूजा केल्या जातात. तर या भगवान भोलेनाथांच्या पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाची आणि अति उच्च कोटीची सेवा म्हणून रुद्रपाठ केले जातात. आपण घरच्या घरी पिंडीवर रुद्राभिषेक करू शकतो आणि त्यासाठी आपल्याकडे साधी पिंड असणे आवश्यक आहे. त्यावर फक्त नंदी नाग नको, फक्त पिंडच असावी. ती तुम्ही पितळेची असू शकते किंवा दगडी जरी असेल तरी चालेल. तर हे जे रुद्रपाठ आहे ते का करावे आणि या सेवेने काय फायदे होतात ते आपण पाहूया. आपण श्रावण महिन्यामधील जर रुद्रपाठ केले तर त्याचे अनेक लाभ मिळतात. तर बघा, त्यामुळे पितरांच्या त्रासापासून मुक्ती होते, पती पत्नीतील मतभेद निवारण होतात, घरात कलह निवारण होतात, वाईट शक्ती यांच्यापासून होणारा त्रास दूर जातो, वास्तुदोष दूर होतो, भूमिदोष निवारण होतो. सर्वात रामबाण औषध म्हणजे अट्टल दारू पिणाऱ्यांची व्यसनमुक्ती होते. घरात मुले व्यसनाधीन होऊन न ऐकणे, घटस्फोटाचे प्रश्न निवारण, संतती समस्या निवारण आदी समस्यांचे निवारण होते. ही सेवा चालू असताना आपले कुलदैवत सदा प्रसन्न असते व ते आपल्याला शुभाशीर्वाद देते. ह्या प्रकारचे अनेक फायदे या सेवेचे होतात. तर बऱ्याच लोकांना केंद्रामध्ये जाऊन किंवा मंदिरामध्ये जाऊन या सर्व सेवा करणे शक्य नसते, तर आपण घरच्या घरी पिंडीवर रुद्राभिषेक करू शकतो. तर तो कशा पद्धतीने करावा, तर काय करायचं आहे, तुमच्या देवघरातील पिंड घ्यायची आहे, एका ताटामध्ये ती पिंड ठेवायची आहे आणि त्या पिंडीवर जर तुमच्याकडं अभिषेक जलाभिषेक पात्र असेल तर ते ठेवू शकता किंवा तुम्ही हाताने सुद्धा पिंडीवर अभिषेक करू शकता. अभिषेक करताना कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत ते आता आपण पाहूया. पहिले स्तोत्र आहे ते म्हणजे शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा, गणपती अथर्वशीर्षम एक वेळा, श्री रामरक्षा स्तोत्रम 1 ते 9 श्लोक एक वेळा, श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा, शिवकवच एक वेळा, शिवगायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र पंच प्रणवयुक्त 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, कालभैरव स्तोत्र एक वेळा, शिव अष्टोत्तरनामावली एक वेळा, 108 बेलपत्र वाहून करणे. बेलपत्र एक जरी असले तरी 108 शिवनाम घेऊन बेलपत्र वाहणे. शिवशंकर ध्यान 11 वेळा. हे सर्व स्तोत्र मंत्र पिंडीवर जलाभिषेक करत असताना म्हणावयाचे आहे. तर त्या अगोदर तुम्ही प्रथम पिंडीची पंचोपचारे पूजा करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही घरच्या घरी शिवांच्या पिंडीवर प्रथम शिवामूठसुद्धा अर्पण करू शकता. बेलपत्र, पांढरे फूल, त्याचप्रमाणे धूप, दीप, अगरबत्ती अशी पंचोपचारे पूजा करून तुम्ही सेवेला सुरू करायचे आहेत. हे सर्व स्तोत्र मंत्र सेवा संपूर्ण झाल्यानंतर जे पिंडीवर जलाभिषेक केलेलं तीर्थ आहे ते तुमच्या घरातील हट्टी मुले, आजारी मुले, त्याचप्रमाणे व्यसनी मुले इत्यादींना द्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल, तुमच्या घरामध्ये सतत क्लेश कलह असेल तर हे जे तीर्थ आहे ते तुमच्या घराच्या आतून संपूर्ण चारी बाजूने शिंपडायचं आहे. तुम्हाला जर जमत असेल तर घराच्या बाहेरूनही शिंपडलं तरीही चालेल. अतिशय उच्च कोटीची आणि श्रावण मासामध्ये शंकरांना प्रसन्न करणारी, करून घेणारी अशी ही सेवा आहे. तर मित्रांनो, हे जे स्तोत्र मंत्र आहेत हे सर्व तुम्हाला आपल्या स्वामी केंद्रामध्ये मिळणाऱ्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. जर तुमच्या जवळपास कुठेही केंद्र नसेल तर अवश्य तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यासारख्या ज्या ऑनलाईन वेबसाईट आहेत त्यांच्यावरसुद्धा ही सर्व पुस्तके उपलब्ध आहेत. या सेवेसाठी खास करून या श्रावण मासात हे पुस्तक तुम्ही मागवू शकता. तेही नाही जमले तर तुम्ही यूट्यूबवर जर सर्च केलं तर तुम्हाला प्रत्येक स्तोत्र आणि प्रत्येक सेवेचे मंत्रजाप मिळेल. तर ते सुद्धा तुम्ही फक्त ऐकून त्याच्यावर जलाभिषेक करू शकता. तर बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की या सेवेचे काही नियम आहेत का? तर हो, अतिशय प्रभावी आणि चमत्कारिक सेवा जी कोणी व्यक्ती ही सेवा करणार आहे त्याने या श्रावण मासात चुकूनही मांसाहार करायचं नाही आहे. त्यांनी कोणतेही व्यसन वगैरे करायची नाही आहे. कारण ज्यावेळेला आपण मांसाहार करतो आणि व्यसन करून ही सेवा करतो त्यावेळेला ती फलद्रूप होत नाही. त्याचप्रमाणे कोणतीही सेवा, पूजा, अर्चना करत असताना आपले मन नेहमी स्वच्छ ठेवा. स्वच्छ शुचिर्भूत होऊनच शिवलिंगावर अभिषेक करा व देवांच्या कोणत्याही वस्तू हाताळताना म्हणा किंवा स्तोत्र म्हणताना म्हणा आपण स्वच्छ राहणे हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे आपली सकारात्मकतासुद्धा, आपणही सकारात्मक असणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून त्या पूजेचे संपूर्ण फल आपणास मिळेल. शक्यतो ही जी सेवा आहे ते करताना कमीत कमी सोमवारच्या दिवशी तरी पांढरे वस्त्र घालूनच ही सेवा करावी. तर ही जी सेवा आहे ती कोणीही करू शकतं, महिला करू शकतात, पुरुष करू शकतात किंवा मुलं मुली आहेत ज्यांना व्यवस्थितरित्या वाचता येतं, मंत्राचा, स्तोत्राचा व्यवस्थितरित्या उच्चार करता येतो तेही करू शकतात. एखाद्या व्यक्तीसाठी तर बघा, महिलांना त्यांच्या पतीसाठी करावयाचे असेल तर त्या करू शकतात किंवा पतींना त्यांच्या पत्नीसाठी करायचे असेल तर त्यासुद्धा करू शकतात. घरातील कोणीही व्यक्ती भक्तिपूर्वक, श्रद्धेपूर्वक ही जी सेवा आहे ती करू शकतात. ही सेवा किती दिवस करावी, कोणत्या दिवशी करावी असे काही खास नियम नाहीत, परंतु जर तुम्ही या श्रावण मासात आणि खास सोमवारच्या दिवशी जरी केली तरीही त्याचे अनेक पटीने फायदे तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, ही झाली आपण घरच्या घरी रुद्रपाठ कशा पद्धतीने करावे याची माहिती. आता आपण पाहूया की आपण श्रावण मासामध्ये कोणत्या विशेष सेवा करू शकतो. देवाधिदेव आणि भगवान शिव हे लवकर प्रसन्न होणारे दैवत आहे. तुम्ही जर तुमच्या मनातील कोणतीही एखादी इच्छा सांगून अशा पद्धतीने जर शिवांना शिवलिंगावर अभिषेक केला तर तुमची कोणतीच इच्छा त्यांच्या कृपेने अपुरी राहत नाही. त्याचप्रमाणे श्रावण मासामध्ये करावयाची अत्यंत महत्त्वाची आणि विशेष सेवा म्हणजे शिवलीलामृत पारायण. हे पारायण तुम्ही 1 दिवसाचे, 3 दिवसाचे, 7 दिवसांचे ज्याप्रमाणे तुम्हाला जमेल त्याप्रमाणे करू शकता. तर तसेच दर सोमवारच्या दिवशी काही नाही जमले तरी किमान पाण्याचा अभिषेक तरी शिवलिंगावर अवश्य करावा. शिवांना जल हे अतिशय प्रिय आहे आणि त्या सेवेने ते लवकर प्रसन्न होतात. तसेच या पवित्र महिन्यामध्ये पांढऱ्या वस्तूंचे दान करणेही अतिशय पुण्यवर्धक मानले जाते. पांढऱ्या वस्तूमध्ये तुम्ही पांढरी मिठाई, पांढरे वस्त्र, पांढरी फुले, दूध इत्यादी वस्तूंचे सुद्धा तुम्हाला जमेल त्याप्रमाणे यथाशक्ती यथासांग दान करू शकता. तर ही झाली श्रावण मास विशेष सेवा. अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एका स्वामी सेवेच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.